shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 23 ऑगस्ट म्हणजेच शनिवारी येणारी श्रावण अमावास्येला शनि अमावस्या म्हटले जाते, कारण श्रावण अमावस्या ही 21 ऑगस्ट रोजी सकाळी 11:55 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी सकाळी 11:35 समाप्त होणार आहे आणि उदयतिथीनुसार शनिवारी शनि अमावस्या ही साजरी केली जाणार आहे. शनिदोष, साडेसाती आणि धैर्यापासून मुक्तता मिळवण्यासाठी हा दिवस खूप खास मानला जातो. ज्योतिषशास्त्रातही शनि अमावस्या खूप खास मानली जाते. शनि अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दान करणे आणि पिंडदान आणि तर्पण करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. याने पापाचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो. तसेच या दिवशी पितरांसाठी श्राद्ध व तर्पण केल्याने पितृदोष पासून मुक्ती मिळते. शनि अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने त्यांची कृपा प्राप्त होते आणि जीवनातील अडचणी दूर होतात. या दिवशी गरजूंना काळ्या रंगाच्या वस्तू जसे की तीळ, लोखंडी वस्तू, मोहरीचे तेल, अन्न आणि कपडे किंवा तुम्ही छत्री किंवा बूटसुद्धा दान करू शकतात. यामुळे शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात. या दिवशी गाय, कुत्रा, कावळा यांना इजा करू नका. असं करणं चांगलं मानलं जात नाही. केस, दाढी आणि नखे कापू नका, यामुळे ग्रहदोष निर्माण होऊ शकतो. तसेच या दिवशी लोखंडी वस्तू आणि शनीशी संबंधित वस्तू खरेदी करू नका. या दिवशी तुम्हाला आवर्जून महादेवांची पूजाही करायची, कारण शनिदेव महादेवांना आपला गुरु मानतात आणि तुम्ही जर महादेवांची पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर शनिदेवाची विशेष कृपाही होत असते. तसेच शनिदेवाच्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी एक साधा उपाय म्हणजे हनुमानाची पूजा करावी. शनिदेव बजरंगबलींच्या भक्तांना कधीही त्रास देत नाही. शनि अमावस्येच्या दिवशी पूजा करताना ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा आहे. तसेच शनि अमावस्येच्या दिवशी आवर्जून आपल्याला शनिदेवाला मोहरीच्या तेलाने अभिषेक हा करायचा आहे. तसेच मोहरीचा तेलाचा दिवा लावा आणि शनिदेवाची आरती करा आणि शनी मंत्र आणि दशरथकृत शनी स्तोत्र पठण करा. पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी शनी अमावस्येच्या दिवशी तांदळाची खीर बनवा आणि शेणाच्या गोळ्या जाळा आणि नंतर पूर्वजांच्या नावाने खीर अर्पण करा. कांस्य वाटीत मोहरी किंवा तिळाचे तेल भरा आणि त्यात तुमचा चेहरा पाहून ते दान करा. तसेच शनी अमावस्येला पिंपळाच्या झाडाला पाणी आणि दूध अर्पण करून मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे शनिदोषापासून मुक्तता मिळते.
ज्यांच्या कुंडलीत शनिदोष आहे किंवा ज्यांना शनीच्या साडेसातीची आणि अडचणीमुळे शनिदेवाचा कोप सहन करावा लागत असेल त्यांनी शनी अमावस्येच्या दिवशी काही उपाय करावे. यामुळे त्यांना शनीच्या अशुभ परिणामापासून दिलासा मिळतो, त्याचबरोबर प्रगती आणि धनलाभ होण्याची शक्यता असते. पण शनी अमावस्येच्या दिवशी काही नियमांचं पालन हे करण्याची गरज असते. तसेच या दिवशी आपल्या घरामध्ये चुकूनही या 2 प्रकारच्या भाज्या आपल्याला बनवायच्या नाहीत. जर कळत नकळत आपल्याकडनं या भाज्यांचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारची संकटही येऊ शकतात. आपल्या जीवनामध्ये गरिबी, दारिद्र्य हे येऊ शकतं. 95% लोक करतात ही चूक, तर ती कोणती चूक करतात, त्याचबरोबर त्या कोणत्या भाज्या ज्या चुकूनही आपल्याला शनी अमावस्येच्या दिवशी खायच्या नाही आहेत त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. शनी अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदीत किंवा तलावात स्नान करावे. जर हे शक्य नसेल तर घरातील स्नानाच्या पाण्यात गंगाजल घालून स्नान करून सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये दिवा हा लावून घ्यायचा आहे आणि व्रत करण्याचा संकल्प करायचा आहे. सकाळीच आपल्याला शनी मंदिरात जाऊन स्वच्छताही करायची आहे. शनिदेवाची योग्य पद्धतीने पूजाही करायची. मोहरीचा तेलाचा दिवा लावायचा, तसेच काळे तीळ मिसळून आपल्याला शनिदेवांना अभिषेक हा घालून घ्यायचा आहे. शनी अमावस्येच्या दिवशी पितृदोषाशी संबंधित कार्य करा आणि त्यांच्यासाठी तर्पण आणि पूर्वजांसाठी आपल्याला दान हे करायचं आहे. शनिदेवांना निळी फुलं अर्पण करायचे आणि शनी चालिसा किंवा शनी स्तोत्राचं पठण करायचं आहे. शनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला आवर्जून मोहरीच्या तेलाचा दिवा हा लावायचा आहे. शनी मंत्राचा आपल्याला जप हा करायचा. ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा कमीत कमी आपल्याला 108 वेळा जप हा करायचा. तसेच शनिदेवासंबंधित ज्या वस्तू आहेत त्याचं आपल्याला दान हे करायचं आहे. तसेच शनी अमावस्येला आपल्याला शनिदेवाला तेलात बनवलेली पुरी अर्पण करायची आहे. तसेच गाय, कुत्रा आणि कावळ्याला खायला द्यायची आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आणि शनिदेवाची आपल्याला आरती करायची आहे. शनिदेवाची आरती केल्यानंतर आपल्याला शनी मंत्र आणि दशरथकृत शनिदेव स्तोत्राचं पठण सुद्धा करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची. त्याचबरोबर या दिवशी काही चुका आहेत त्या आवर्जून आपल्याला टाळायच्या आहेत किंवा काही प्रभावी उपायसुद्धा आपल्याला करायचे आहेत. ज्यांच्या मुलांना आरोग्यासंबंधित काही समस्या असतील किंवा ज्या दाम्पत्याने आपली मुलं जन्मानंतर काही काळातच गमावली असतील त्यांनी दर अमावास्येला 5, 11 किंवा 21 लिटर दूध दान करावे.
आता हे दूध तुम्ही अविवाहित कन्या किंवा रोगींना दान केल्यास अधिक पुण्य प्राप्त होतं. याने संतान निरोगी राहते आणि त्यांचं आयुष्य वाढतं. तसेच जर तुमचं व्यवसायात नुकसान होत असेल किंवा कारखान्यात सतत काही ना काही अपघात होत असतील तर तुम्हाला आवर्जून पिंपळाच्या वृक्षाला जल हे अर्पण करायचं. यानंतर पक्ष्यांना दाना टाकायचा आहे. वारंवार अपघात होत असल्यास किंवा शरीराला व्याधी होत असल्यास मुंग्यांच्या वारुळावर एक पाव गूळ चढवावे. अमावास्येची रात्र ही पितृदेवांना समर्पित असते, म्हणून या दिवशी हनुमानाच्या फोटोसमोर दिवा लावून हनुमान चालिसाचं पाठ करावं. हनुमान चालिसाचा पाठ करून झाल्यानंतर हा दिवा आपल्याला देवघरातनं उचलायचा आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचा आहे. तर यात काही गोष्टी आहेत ज्या आवर्जून आपल्याला अमावास्येच्या दिवशी करायच्या. तर आता जाणून घेऊया त्या कोणत्या चुका आहेत ज्या आवर्जून आपल्याला अमावास्येच्या दिवशी टाळायच्या आहेत. अमावास्येच्या दिवशी आपल्या दारामध्ये एखादा भिक्षू किंवा भिकारी आला, कोणताही गरजू व्यक्ती आला तर त्याला रिकामी हात पाठवू नका. आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं. तुम्ही एखादी गोड वस्तू खायला देऊ शकतात, याने आपल्या वैवाहिक जीवनामध्ये मधुरता येते. मुलांचा विवाह जुळत नसेल तर हा मुलांकरता अतिशय चमत्कारिक उपाय मानला जातो. अमावास्येच्या दिवशी कोणत्याही प्रकारच्या तामसी पदार्थाचं आपल्याला सेवन हे करायचं नाही. मांस, मच्छी, मटण, मदिरा, गुटखा, तंबाखू याचं आपल्याला सेवन हे करायचं नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं याचं सेवन केलं गेलं तर आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. तसेच अमावास्येच्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्येचं पालन करायचं. अमावास्येच्या दिवशी आपल्याला कोणालाही अपशब्द बोलायचं नाही आहेत किंवा कोणाचं मनही दुखवायचं नाही आहे. तसेच अमावास्येच्या दिवशी चुकूनही आपल्याला नवीन झाडू खरेदी करून आपल्या घरी घेऊन यायचं नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं हा झाडू घरी खरेदी करून आणला गेला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होते. तसेच अमावास्येच्या दिवशी जर आपल्याकडे कोणीही अगदी 5 मिनिटाकरता का होईना झाडू मागायला आला तर चुकूनही आपल्याला द्यायचं नाही, कारण झाडूला माता लक्ष्मीचं स्वरूप हे म्हटलं जातं आणि आपल्या घरातली लक्ष्मी आपण कधीही कोणाला देऊ नये. जर कळत नकळत आपल्याकडनं हा झाडू दिला गेला तर त्यामुळे आपल्या घरातनं माता लक्ष्मी निघून जाते. तसेच अमावास्येचा दिवस हा आपल्या पितरांशी जोडला गेला आहे, त्यामुळे या दिवशी पूजेचं कोणतंही साहित्य आपल्याला खरेदी करून आपल्या घरी घेऊन यायचं नाही आहे. जर असं हे साहित्य आपण खरेदी करून घरी घेऊन आले तर त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता येते, ज्यामुळे शुभ कार्यामध्ये विघ्न हे येऊ शकतं. तसेच अमावास्येच्या दिवशी चुकूनही आपल्याला घरामध्ये धान्य किंवा कणिक आणायचं नाहीये, कारण याचा संबंध आपल्या पितरांशी जोडला जातो. या वस्तू आपल्या घरी आणल्यामुळे आपल्याला कोणताही लाभ मिळत नाही, कारण अमावास्येच्या दिवशी आपण आपल्या पितरांसाठी श्राद्धविधी हा करत असतो. म्हणूनच या दिवशी चुकूनही आपल्याला आपल्या घरी कणिक किंवा धान्य हे घेऊन यायचं नाही आहे. तसेच अमावास्येच्या दिवशी तांदूळ, साखर आणि मीठ या 3 वस्तू कोणालाही देऊ नका, कारण या लक्ष्मी स्वरूप असतात. जर या वस्तू आपण अमावास्येच्या दिवशी चुकून कोणाला दिल्या तर त्यामुळे आपल्या घरातनं माता लक्ष्मी ही काढता पाय करून निघून जाते.
उलट तुम्हाला आपल्या घरी तांदूळ, मीठ आणि साखर संपण्या अगोदर आणून ठेवायचे. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अखंड स्वरूपात वास असतो. तसेच अमावास्येच्या दिवशी चुकूनही आपल्याला कोणालाही दही किंवा दूध द्यायचं नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं या वस्तू दिल्या गेल्या तर आपल्याला धनाची हानीही होऊ शकते. तसेच अमावास्येच्या दिवशी जर आपल्याला कोणी पांढरी मिठाई, पेढा, बर्फी खायला दिली तर चुकूनही खाऊ नका, कारण पांढऱ्या वस्तूमध्ये फारच लवकर तंत्रमंत्र क्रिया ह्या केल्या जाऊ शकतात. अमावास्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजाही केली जाते, त्यामुळे या दिवशी चुकूनही आपल्याला कोणत्याही प्रकारचं मांस, मच्छी, मटण, मदिराचं सेवन हे करायचं नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं या वस्तूंचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्याला रुष्ट होते आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये गरिबीही येऊ शकते. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी चुकूनही कांदा आणि लसूणचं सेवनसुद्धा करायचं नाही, कारण कांदा आणि लसूणसुद्धा तामसी पदार्थामध्ये येतो. त्याचबरोबर आपल्याला कोबी, मुळा या भाज्यांचं सेवनसुद्धा करायचं नाही. तसेच आपल्याला वांग्याचं सेवनसुद्धा करायचं नाही, कारण वांगं हे तामसी पदार्थामध्ये येतं. वांग्याचं सेवन हे संपूर्ण चातुर्मासामध्ये वर्ज्य मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला चुकूनही आपल्या घरी डांगर घेऊन यायचं नाही आहे, तो कापायचं पण नाही आहे किंवा त्याचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे. तर या तर काही चुका आहेत, त्याचबरोबर या काही भाज्या ज्या चुकूनही आपल्याला शनी अमावास्येच्या दिवशी खायच्या नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं या पदार्थांचं सेवन केलं गेलं की आपल्याकडनं या चुका झाल्या तर त्यामुळे आपल्यावर शनिदेव हे रुष्ट होतील आणि आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.